नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे आठवा वेतन आयोगाबाबत. खरं तर जानेवारी महिन्यातच केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आहे. गेल्या अनेक दिवसापासून सरकारी कर्मचाऱ्यांनी सरकारी कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून यासाठी सरकारकडे पाठपुरावा केला जात होता. अखेरकार हा पाठपुरावा आता यशस्वी झाला असून आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता मिळाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर कमालीचं समाधान दिसत आहे. मात्र अद्याप आठव्या वेतन आयोगाच्या समिती स्थापना झालेली नाही, पण येत्या काही दिवसांनी या समितीची स्थापना होणार आहे आणि त्यानंतर आठवा वेतन आयोगाच्या शिफारशी लवकरच सरकारला सादर केल्या जातील. मिळालेल्या माहितीनुसार नवीन वेतन समिती एप्रिलपासून आपलं काम सुरू करेल. अशा परिस्थितीत सरकारचे कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांनी पगार आणि भत्ते सुधारणा अपेक्षित आहे. यासाठी पे कमिशनच्या शिफारशी लागू होतील. तथापि सर्वात मोठा परिणाम हा आठवा वेतन लागू झाल्यानंतर विविध भत्त्यावर होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य केला जाणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार जानेवारी 2026पर्यंत महागाई भत्ता 61%पर्यंत पोहोचू शकतो. पण नियमानुसार जेव्हा नवीन वेतन आयोगाच्या शिफारस लागू केल्या जातात तेव्हा कर्मचाऱ्यांचा DA मूलभूत पगारामध्ये विलीन होतो. या पे कमिशनमध्येही असेच होईल. तथापि यावर देखील चर्चा आहे की केवळ 50% DA मूळ पगारामध्ये विलीन होईल आणि उर्वरित 11% विलीन होणार नाही. तथापि अद्याप यावर कोणतेही अंतिम निर्णय झालेला नाही आणि सरकारकडे कोणतेही ठोस कारण दिले नाही. हे सर्व नवीन कमिशनच्या शिफारशीवर अवलंबून असेल. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर सरकार कर्मचाऱ्यांच्या नवीन बेसिक पगारानुसार DAची गणना केली जाईल, तेव्हा महागाई भत्ता पुन्हा शून्यपासून सुरू होईल. समजा एखाद्या मूलभूत पगार 34,200 रुपये असेल, त्यानंतर जानेवारी 2026पासून त्याचा महागाई भत्ता शून्य असेल. त्यानंतर जुलै 2026मध्ये 3 ते 4% त्यात जोडले जाईल, तेव्हापासून पुढील गणना सुरू होईल. जर महागाई भत्ता शून्य असेल तर इतर भत्ते देखील समोर येतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.